जय आदिवासी, जय धरती माता. मी AC विशाल सोनवणे तुमचं स्वागत करतो आपल्या आदिवासी भावांसाठी मार्गदर्शक पूर्वजाची माहिती. विषय धरती माता आणि जमीन माता. धरती माता हे सर्वात सामान्य आणि सर्वसमावेशक नाव आहे, जे पृथ्वीला आईसारखे मातृत्व दर्शवते. धरती देवी हे नाव धरतीला देवी म्हणून पूजनीय मानते, जी आपल्या जीवनाचा आधार आणि पाठिंबा आहे. जीवनदायिनी हे नाव धरतीला जीवन देणारी शक्ती म्हणून दर्शवते. भूमिदेवी हे नाव धरतीला भूमीची देवी म्हणून पूजनीय मानते. अन्नपूर्णा हे नाव धरतीला अन्न देणारी देवी म्हणून दर्शवते. क्षिती हे नाव धरतीला क्षितिजावर पसरलेला विस्तृत प्रदेश म्हणून दर्शवत. धरती मातेला आदिवासी खूप महत्त्व देतात आणि तिचा आदर करतात. ते अनेक उत्सव आणि सण साजरे करतात, ज्यामध्ये ते धरती मातेचे आभार मानतात आणि तिच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. आदिवासी समुदायासाठी जमीन ही अत्यंत महत्त्वाची आहे. ती त्यांच्या जेवणाचा आणि संस्कृतीचा आधार आहे. जमीन त्यांना अन्न, निवारा आणि औषधी वनस्पती प्रदान करते. ती त्यांच्या पूर्वीच्याशी जागेशी जोडलेली आहे. भारत सरकारने आदिवासी जमिनीच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी अनेक कायदे केले आहेत. त्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या जातात किंवा विकास प्रकल्पासाठी अधिग्रहित केले जातात. आदिवासी जमिनीच्या हक्काचे रक्षण करणे महत्त्वाची आहे. ते आदिवासी संस्कृतीचा टिकान राहण्यासाठी आवश्यक आहे. माझ्या आदिवासी भावांच्या भविष्यासाठी निरीक्षण सक्षम करते.